नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता ट्रॅक्टर अनुदान योजना सुरू झालेली आहे. तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे ट्रॅक्टरसाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तर तुम्ही सुद्धा एवढं जे काही अनुदान ते मिळवू शकता. तर ट्रॅक्टरसाठी नवीन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर ओपन करून घ्या. मोबाईलमधून सुद्धा तुम्ही ही प्रोसेस करू शकता. महाडीबीटी फार्मर लॉग इन टाकायचं आहे. पहिली जी वेबसाईट येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. तर आता इथं आलेलं आपण इथं कट करून घेऊया. महत्त्वाच्या जे काही सूचना आहे तुम्ही इथून वाचून घ्यायचं आहे किंवा ओकेवरती क्लिक करा. इथून कट करून घेऊ शकता किंवा ओकेवरती क्लिक करा, काही केलं तरी चालेल. त्यानंतर इथं आपल्याला इथं अर्जदार लॉग इन इथं तुम्हाला दिसेल अर्ज, इथे अर्जदार लॉग इन करायचं आहे. वैयक्तिक शेतकरी यामध्ये तुम्हाला तुमचा फार्मर ID टाकून OTP टाकून लॉग इन करू शकता किंवा शेतकरी गटमध्ये क्लिक केल्यानंतर तुमची जर याआधी नोंदणी होती, पहिले काय होतं युजर ID आणि पासवर्ड टाकून उघडा लागत होतं जे की फार्मर ID, तर इथून तुम्ही त्याच पद्धतीने उघडू शकता ID आणि पासवर्ड टाकून. त्यानंतर तुम्ही जर यावरती क्लिक कराल तर तुम्ही इथून फार्मर ID टाकून सुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता OTPच्या थ्रू. नवीन शेतकरी गट केला तर इथं तुम्हाला फार्मर ID येईल किंवा तुम्ही जे यामध्ये भरपूर ऑप्शन दिलेले आहे, आधारचं सुद्धा दिलेलं आहे, आधार नंबर टाका, OTP पाठवावरती क्लिक करा. तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP येईल. भरपूर ऑप्शन दिलेले आहे तुम्हाला महाडीबीटीवरती लॉग इन करण्यासाठी. तर इथं आपण वैयक्तिक शेतकरी म्हणजे इथं फार्मर ID टाकू, फार्मर IDच्या माध्यमातून लॉग इन करून घेऊ. तर इथं मी माझा फार्मर ID number इथं टाकत आहे. OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही Aadhaar number, farmer ID, user ID, password टाकून सुद्धा जे काही लॉग इन करू शकता. तर OTP पाठवावरती मी क्लिक करत आहे. तर इथं प्रोसेसिंग घेत आहे. ज्यांना कोणाला जे काही ट्रॅक्टरसाठी अनुदानसाठी फॉर्म भरायचं असेल तर लगेच भरा. तर अर्ज सुरू झालेला आहे. तर इथं इन्फॉर्मेशन दिसेल, OTP यशस्वीरित्या शेतकरी फार्मर IDशी असलेल्या मोबाईल नंबरवर लिंक असलेल्यावर पाठवलेला आहे. जर मी इथं आधार नंबर टाकलेला असता तर इथं मला मेसेज आला असता की तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती OTP पाठवलेला आहे व सक्सेसफुलीरित्या सेंड झालेला आहे. तर OTP देखील आपल्याला आलेला आहे. OTPसाठी थोडा वेट करा. OTP जर येत नसेल तर रिसेंट OTP तुम्हाला करायचा आहे. OTP आपल्याला आलेला आहे. OTP तपासा या ऑप्शनवरती क्लिक करायचं तर पुन्हा लोडिंग येईल, पुन्हा प्रोसेसिंग इथं सुरू होणार आहे. प्रोसेसिंग सुरू झाल्याच्या नंतर आता आपली जे काही प्रोफाईल आहे ते 100% कंप्लीट आहे की नाही तिथून चेक करून घ्यायचं आहे. बरेच जणांची प्रोफाईल इथं कंप्लीट नसते, तर इथं बाजूला दिसेल आपली जे काही प्रोफाईल आहे 100% कंप्लीट आहे. वैयक्तिक माहिती तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता हे स्टेप एकही मिस्टेक करू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपल्याला कृषी यांत्रिकीकरण यावरती ज्या क्लिक करायचं आहे, इथं तुम्हाला जे की पिवळ्या कलरमध्ये दिसत आहे बाबी निवडावरती क्लिक करून आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर कृषी यांत्रिकीकरण आपल्या जे काही ट्रॅक्टरसाठी अर्ज करायचा असेल तर आता बाबी निवडावरती क्लिक करा. तर इथं आल्यानंतर आता तुम्हाला दिसेल इथं कृषी यांत्रिकीकरण. सर्वप्रथम इथं तुम्हाला आपलं जे काही घटक आहे तिथं कृषी यंत्र, त्याचप्रमाणे इथं मुख्य घटकमध्ये कृषी यंत्र यांत्रिकीकरण अवजारे खरेदी अर्थसहाय्यावरती क्लिक करा. तर यामध्ये तपास जे काही तपास तपशील इथं तुम्हाला दिसेल. तर यामध्ये आता जो काय आपला तपशील आहे, आपल्याला कशासाठी अर्ज करायचा आहे, ट्रॅक्टरसाठी, ट्रॅक्टरवरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला दिसेल 2WD पाहिजे की 4WD. ती तुम्ही गुगलवर सर्च करून चेक करू शकता की तुम्हाला 2WD घ्या किंवा 4WD. याचे फोटो जर पाहिजे असेल तर गुगलवरती जा, तिथं टाका 2WD पाहिजे की 4WD, त्याचा मॉडेल नंबर तुम्हाला दिसून जाईल. किती HP पाहिजे ते तुम्हाला इथं HP दिलेला आहे, 20 जे की दिलेलं आहे, 20 40, त्यानंतर 40 50, त्यानंतर 50पेक्षा PTO HPपेक्षा जास्त. आता जे काही तुम्हाला यामध्ये अर्ज करायचा असेल 2WD पाहिजे, किती HP, जे काही श्रेणी इथं तुम्हाला निवडायची आहे, जे पाहिजे असेल ते तुम्हाला तुम्ही इथून निवडा. सर्व प्रोसेस झाल्याच्या नंतर आता इथं तुम्हाला हे जे चेकबॉक्स आहे यावरती क्लिक करा, जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो काही अर्ज इथं जतन केला जाणार आहे. पुन्हा आपल्याला घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती यायचं आहे. तर येथे आल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल अर्ज सादर करा. आता काहीच करायचं नाही, तिथून आपला अर्ज झालेला आहे. तर अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जे काही पहा इथं तुमचा अर्ज येईल. तर आता साईट थोडी लोडिंग घेत आहे. तर इथं पहा, इथं अर्ज आल्याच्या नंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही पेमेंट आहे तिथून पेमेंट करायचं आहे. तर इथून अशा पद्धतीने तुम्ही ट्रॅक्टरसाठी अर्ज करू शकता. अर्ज झाल्याच्या नंतर जसा तुमचा अर्ज इथं तुमचं जे काही पेमेंट आहे ते QR, UPI, PhonePe कशाच्या माध्यमातून करू शकता. त्यानंतर घटकाचा घटक इतिहास पहा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमची जी काही पावती आहे ती तिथून ट्रॅक्टरसाठी अर्ज केलेला असेल ते तुम्ही तिथून अर्जाची जी काही पावती आहे प्रिंटआउट काढू शकता. जसे की अर्ज मंजूर होईल, घटक इतिहास तपास यावरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात तुम्हाला कशाबद्दल माहिती पाहिजे व कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.